श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी समर्थांचे 11 गुरुवार कसे करावे, कोणती सेवा करावी? आता स्वामींचे 11 गुरुवार कसे करायचे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. आता स्वामींचे 11 गुरुवार कोणी करावे तर कोणी पण करू शकता. मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष असे कोणी पण गुरुवार करू शकता. सर्वात महत्त्वाचे गुरुवार कसे करायचे? आता हे 11 गुरुवार आपण आपली काही इच्छा असते त्यासाठी करू शकता, त्यासाठी संकल्प करावा. आता हा संकल्प पहिल्या गुरुवारीच करायचा आहे. तुम्ही असे कराल की 11 गुरुवार मी करणार आहे तर मी चौथ्या गुरुवारी माझा संकल्प करेल, तसं जमणार नाही. संकल्प तसा करायचा नाही. जर तुमच्याजवळ दत्त महाराजांचे मंदिर किंवा स्वामी महाराजांचा मठ असेल तर तिथे तुम्ही नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फूल हे घेऊन जायचे. आता हे संकल्पसाठी नाही करायचे. तुम्ही म्हणाल संकल्प करायचा आहे तर नारळ वगैरे हे घेऊन मंदिरामध्ये, मठामध्ये कशाला जायचं बरं? आपण ज्या कामासाठी, ज्या इच्छासाठी संकल्प करत आहोत ते निर्विघ्न पार पडावं, काही अडचणी येऊ नये या 11 गुरुवारमध्ये, म्हणून आपल्याला महाराजांच्या मठात जायचे आहे. नारळ, खडीसाखर व्हायची आहे. हे सर्व पहिल्याच गुरुवारी करायचे आहे. लक्षात असू द्या की हे सर्व पहिल्याच गुरुवारी करायचे आहे. मुजरा करायचा आहे. दर गुरुवारी व्हायची गरज नाही. दिवसभरामध्ये पहिल्या गुरुवारी कधी पण जाऊन येऊ शकता मठामध्ये. स्वामींची व आपल्या संकल्प सांगायचा आहे. जो आपला संकल्प आहे तो संकल्प सांगायचा आहे. मी 11 गुरुवार करत आहे व तुम्ही स्वामी काही अडचण न येता माझी ही सेवा जी 11 गुरुवारची आहे ती करून घ्या व आपली इच्छा सांगावी. काय हवं ते सांगा. तुमच्या घरात स्वामींचा फोटो हवा व स्वामी सारामृतचे ग्रंथ हवा. बऱ्याच मैत्रिणी विचारतात, ताई मी उपवास करू का? तर तुमची इच्छा, उपवास केला नाही तरी चालेल, परंतु सेवा करा. हा उपवास खरंच यामध्ये एवढी दैवी शक्ती आहे, 11 गुरुवार पूर्ण व्हायच्या अगोदर तुमची कामे होतील. खरंच कामे काय असतील ते मार्गी लागतील. उपवास तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता. केला तरी काही नाही, नाही केला तरी काही नाही, परंतु सेवा ही नक्की करा. आता सेवा काय करायची आहे? श्री स्वामी सारामृतचे 1 ते 21 अध्याय तुम्हाला गुरुवारी वाचायची आहे. एका बैठकीतच तुम्हाला वाचायचे आहे. परंतु 10 अध्याय झाले आणि अचानक काहीतरी अर्जंट काहीतरी काम आले, काहीतरी इमर्जन्सी आहे, तर तेव्हा तुम्ही ते थोड्या वेळासाठी स्किप करून तुम्ही येऊन परत ते बाकीचे अध्याय कंप्लीट करू शकताय. परंतु एकाच बैठकीत वाचण्याचा प्रयत्न करा. बरेच लोक नित्यसेवा करतात, त्याचे 3 अध्याय वेगळे व 11 गुरुवारचे 1 ते 21 अध्याय वेगळे. <coughs> पूर्ण ते 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. त्याचबरोबर 11 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे, 11 माळी जप करायचा आहे. अशा प्रकारे या सेवा करायच्या आहे. उपवास नाही केला तरी चालेल, परंतु या सेवा पूर्ण करायच्या आहे. गुरुवारच्या दिवशी या सेवा खूप प्रभावी व ताकद देणाऱ्या आहेत. नोकरीसाठी 11 गुरुवार करू शकता, मूलबाळ होण्यासाठी, घरात सुख शांतीसाठी पण करू शकता, तुमच्या मनातील काही पण इच्छा पूर्ण होण्यासाठी हे 11 गुरुवार करू शकता. आता 11 गुरुवार केल्याने आपण कोणकोणत्या सेवा करतो? 11 गुरुवार केल्याने स्वामी सारामृतचे 11 पाठ होतात, म्हणजेच 11 पारायण होतात, 11 माळी जप, 11 तारक मंत्र, हे सर्व खूप खूप प्रभावशाली आहे. मांडणी आता कशी करायची आहे? मांडणी खूप काही नाही, महाराजांचा फोटो पाहिजे, हार फुले व्हायची आहे, शंख घंटी ठेवायची आहे, छोट्या वाटीत साखर पाण्याने भरलेला लोटा ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण साधी पूजा मांडू शकताय. आता उपवास कसा करायचा आहे? दोन्ही टायमिंगला तुम्ही निर्जरी असा नाही तर तुम्ही भगर खाऊ शकता, फळं खाऊ शकता व संध्याकाळी स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. खरं सांगते, अशा बऱ्याच लोकांना पहिल्याच गुरुवारी अनुभव आलेला आहे, ज्यांनी 11 गुरुवारचा संकल्प करून इच्छा मागितली आहे. बऱ्याच मैत्रिणींना पहिल्याच गुरुवारी आलेला अनुभव बऱ्याच जणांनी सांगितलेला आहे. त्याच्यामुळे ही जी सेवा करायची, खरंच मनापासून ही सेवा करा, नक्की तुम्हाला याचे फळ भेटणार. नियम आता अनुभव आलेला आहे, फक्त श्रद्धा महत्त्वाची असते. नियम आता तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताना तर करताय तर आपल्याला थोडेफार देवाचे पण म्हणजे स्वामींचे पण काही नियम असतात, ते पण पाळणं खूप जरुरी असतं. तर आपल्याला या 3 महिन्यामध्ये 11 गुरुवार करणार आहे, त्यामुळे या 3 महिन्यामध्ये आपल्याला मांसाहार वर्ज करायचा आहे, बिलकुल खायचं नाही. शुद्ध अंतकरणाने सेवा करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला 3 महिने ही मांसाहार करायचे आहे. त्याचबरोबर ब्रह्मचारी पाळायचे का तर नाही, गुरुवारी पाळावे, बाकी काही नाही. मासिक धर्म आल्यावर सेवा नाही करायची. आता उद्यापन कसे करायचे?
11 गुरुवारचे तर 11 मुलांना किंवा एखाद्या जोडप्याला तुम्ही जेवू घालू शकताय. त्याचबरोबर 1 किंवा 3 तुम्हाला वाटेल जेवढे भेटतील त्यांना तुम्ही जेवू घालू शकता. जर असे नाहीच झाले तर तुम्ही एखादे कोणी गरीब वगैरे असतील तर त्यांना दान करू शकतायत. आपल्याकडून असे तर नाही तर एखाद्याला गरीब वगैरे असतील त्यांना दान करा, नाहीतर मठात जाऊन तिथे तुम्ही अन्नदान करू शकता. अशा प्रकारे आपण 11 गुरुवार जी पूजा मांडणार आहेत ती अशा प्रकारे मांडायची आहे. सारामृत ते मनापासून सर्व काही पठण करायचे आहे आणि 11 माळी जप करायचा आहे. त्या जप करायचाच आहे. आणि जे आपण अध्याय वाचणार आहेत ते 11 गुरुवारचे ते 1 ते 21 अध्याय हे वेगळे आहेत, हे लक्षात असू द्या. अशा प्रकारे आपण 11 गुरुवार करायचे आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.